Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
झोपडपट्टीमधील 10 ते 12 घरांमध्ये घुसले पाणी, घरातील साहित्याचे नुकसान, घरातील पाणी काढण्यासाठी करावी लागली कसरत. काल 2 सप्टेंबरच्या दुपारनंतर बुलढाणा शहरात 1.5 ते 2 तास मुसळधार पाऊस पडला असून या पावसामुळे शहरातील मलकापूर रोडवरील बुलढाणा दूरदर्शन केंद्राजवळील झोपडपट्टीवासियांची चांगलीच तारांबळ उडाली. झोपडपट्टीतील 10 ते 12 घरांमध्ये पाणी घुसल्याने घरातील सदस्यांना घरात बसायलाही जागा उरली नाही व घरातील साहित्यांचे नुकसान झाले. घरातील पाणी बाहेर काढण्यासाठी घरातील लहान मोठ्यांना कसरत करावी लागली.
शब्दे ना. जरा हलवा हलवा. ते गॅस गॅस दाखवा ना सिलेंडर.
माझ्याकडे नगड्याचे नगडे.
ते त्यांना खरून आमची कर्ज नको पसारे काढून घरामध्ये जाईनाची.
हे माझं तर त्याच्यात काढा.
सगळंच हे.
माझ्या घरात एवढं 15 वर्षात आज पाणी घुसलं म्हणतो. मागचं बी घर भरलं का मामा? हा, मागचं बी भरलं का?